नमस्कार मुरुमकरांनो, मी लखन दिगंबर भोंडवे, प्रभाग क्रमांक आठमधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवार. उमेदवारी अर्ज मी दाखल केल्यापासून माझे मित्र दादा बिराजदार, अ, व्यंकट बिराजदार यांचंही उमेदवार उमेदवारी अर्ज हे प्रभाग आठमध्ये होतं. आमच्या दोघांचा चर्चा विमर्श होऊन आम्ही दोघंही मित्र आहोत, जवळले मित्र आहोत आणि चळवळीतील सहकारी आहोत. गेली अनेक वर्ष झालं चळवळीमध्ये काम करत असल्यामुळे आमच्या दोघांपैकी एकाचाच फॉर्म प्रभाग आठमध्ये राहावा यासाठी आम्ही, मी लखन भोंडवे, अ, आमचे मित्र दादासाहेब बिराजदार जे अ, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहेत प्रभाग आठमधले, त्यांना पाठिंबा देत आहे. माझा अ, प्रभाग क्रमांक आठमधील सर्व मतदारांना असं आव्हान आहे की प्रभाग क्रमांक आठमधील मतदारांनो, अ, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अ, अधिकृत उमेदवार दादासाहेब बिराजदार यांना तुम्ही भरघोस मतांनी मतदान देऊन विजयी करावं. माझा पूर्ण पाठिंबा दादा बिराजदार यांना आहे. धन्यवाद.
नमस्कार. आमचे मित्र लखन बोंडवे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनी मला पाठिंबा दिला. यांचे खूप खूप मनापासून खूप खूप धन्यवाद व आभार व्यक्त करतो.